सकाळी सकाळी नाश्त्याला सगळ्यांना काहीतरी हेल्दी हवं असतं, म्हणून तुमच्या आणि माझ्या आवडीचा मी आज पदार्थ केलेला आहे, ती म्हणजे गव्हाची लापशी. झटपट तर होतेच आणि पोटभरीचा पदार्थसुद्धा आहे आणि चव म्हणाल तर एकदम भन्नाट आहे. तर नक्की अशा पद्धतीची लापशी बनवून बघा, व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण आजपासून अनोखी चव या चॅनलवरती नाश्त्याची सिरीज चालू करणार आहे, कारण मी कालच पोस्ट टाकली होती, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर कधी पण असं म्हणतात, सुरुवात करताना नेहमी गोडापासून करायला हवी. तर आपला नाश्त्याचा पहिला पदार्थ आपण बनवणार आहे ती म्हणजे गुळाची लापशी. लापशी बनवताना कधी कधी काय होतं, गुळाचं प्रमाण कळत नाही, कधी कधी पाण्याचं प्रमाण कळत नाही आणि तुमची लापशी व्यवस्थित होत नाही. त्यासाठी मी परफेक्ट प्रमाण घेऊन ही लापशी बनवलेली आहे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही ही लापशी बनवत असाल तरी सुद्धा तुम्ही एकदम परफेक्ट लापशी बनवू शकाल. तर नक्की पाहत राहा आपला अनोखी चव चॅनल. मग वेळ न घालवत आपण गव्हाची लापशी कशी बनवायची ती पाहूया.
गव्हाची लापशी बनवण्यासाठी एक वाटी गव्हाचा भरडा घेतलेला आहे. अगदी घरातले गहू तुम्ही चक्कीवाल्याकडे घेऊन गेलात आणि तुम्ही सांगितलं आम्हाला लापशीसाठी हे भरडून हवं आहे, तर तुम्हाला तशा पद्धतीने ते करून देतात. अगदी तसं नसेल करायचं तर तुम्हाला रेडीमेडसुद्धा दुकानामध्ये मिळते. हे मी रेडीमेडच आणलेले आहे. आपला जाडा रवा असतो त्याच्यापेक्षा सुद्धा थोडंसं जाडसर असतं. आपण सगळं प्रमाण वाटीने घेणार आहे, त्यामुळे तुम्हाला परफेक्ट आपली लापशी तयार होणार आहे. या लापशीमध्ये टाकण्यासाठी मी थोडेसे ड्रायफ्रूट पण घेतलेले आहेत. मग त्याच्यासाठी मी चमचाभर तूप घेतलं आणि तुपामध्ये टाकून तळून घेणार आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे याला ड्रायफ्रूट टाकणं. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तरी बिना ड्रायफ्रूटचं सुद्धा आपण ही लापशी बनवू शकतो. मी थोडेसे काजू आणि बदाम घेतलेले आपण तुपामध्ये तळून घेऊया गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणते ड्रायफ्रूट टाकायचे असतील तरी तुम्ही टाकू शकता. आणि आजची जी लापशी आहे ती आपण झटपट व्हायला पाहिजे आणि परफेक्ट व्हायला पाहिजे म्हणून आपण कुकरमध्ये बनवून घेणार आहे, त्यामुळे परफेक्ट प्रमाण तुम्हाला कळेल. ड्रायफ्रूटसुद्धा छान तळून झालेले आहेत, आता काढून घेऊया आणि आता पुढची प्रोसेस बघूया. कुकरमध्ये एक चमचाभर तूप घ्यायचं आहे आणि तूप चांगलं वितळून घ्यायचं आहे. आणि जी आपण एक वाटीभर आपण भरड घेतली होती गव्हाची ती भाजून घ्यायची. आपल्याला इतपत भाजायची आहे जो पण ह्या भरड्याचा कलर चेंज होत नाही, म्हणजे जसं जसं आपण भाजत जातो तसं तसं याचा पांढरट कलर होतो, मग समजायचं की आपली भरड ही छान भाजलेली आहे. ही भरड भाजताना गॅसची फ्लेम मात्र लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही भाजून घ्यायचं आहे. हळूहळू याचा कलरही चेंज व्हायला लागलेला आहे, पूर्णपणे असा पांढरट कलर होतो भाजल्यानंतर. मी तुम्हाला थोडंसं उचलून पण दाखवते कशा पद्धतीने याचा कलर आला पाहिजे.
आपण ज्यावेळी भाजायला घेतली त्यावेळी कलर कसा होता आणि भाजून झाल्यानंतर कलर कसा झालेला आहे तो बघा. आता छान भाजलेले आहे. आता याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. याच्यामध्ये पाणी किती टाकायचं तर काय करायचं, ज्या वाटीने आपण ही भरड घेतलेली आहे त्याच्यात तिप्पट आपल्याला पाणी टाकायचं आहे. पण मी इथे कडकडीत गरम केलेलं पाणी घेतलेलं आहे. 1 वाटी भरड घेतली तर 3 वाटी मी पाणी घेतलेलं आहे. गरम पाणी मी काढून घेतलेलं होतं तर तेच पाणी मी टाकते. भरड तुम्ही मापून घ्यायचं, म्हणजे एखाद्या वाटीने घ्या किंवा एखाद्या ग्लासाने घ्या, पण ज्या पण वाटीने तुम्ही घेताय तर त्याच मापाने आपल्याला 3 पट पाणी टाकायचं आहे. समजा एक ग्लासभर तुम्ही ही भरड घेतलेली आहे तर 3 ग्लास पाणी टाकायचं आहे. एवढं लक्षात ठेवायचं की तिप्पट पाणी गेलं पाहिजे. आता मिक्स करून घ्यायचं आणि आता झाकण लावायचं आणि 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. थोड्या मिडियम गॅसवरती करून घ्या हवं तर, म्हणजे व्यवस्थित ही लापशी आपली शिजून जाईल. जेव्हा पण तुम्हाला लापशी बनवायची असते तर त्यावेळी तुम्हाला अगोदर सगळी तयारी करून ठेवायची. म्हणजे ह्या लापशी आपण गुळाची बनवणार आहे तर त्यासाठी गूळ चांगला किसून घ्यायचा. गूळ किसून घेतला की प्रमाणही परफेक्ट कळतं आणि विरघळतं पण पटकन, म्हणजे आपल्याला नाश्ता बनवायला फारसा वेळ लागत नाही. आता कुकरच्या शिट्ट्या होय पण मी इकडे सगळे तयार करून घेतली. तुम्ही अगोदर करून ठेवली ती वेल अँड गुड, काही हरकत नाही. आपली ही पहिली शिट्टी झाली, आता चौथी शिट्टीसुद्धा आता झालेली आहे. आणि ह्या शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपल्याला पूर्णपणे थंड करायचा आणि मग ओपन करून घ्यायचं आहे. आपल्या कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर मी याचं झाकण काढून घेतलं. आता याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. मी किसलेला गूळ 1 वाटीभर घेतलेला आहे. आता बाकीचं तुम्ही शिरा वगैरे बनवता रव्याचा त्यावेळी तुम्ही अर्ध प्रमाण घेतलं तरी गोडाचं प्रमाण होतं, पण ही गव्हाची जी लापशी किंवा गव्हाची भरड आहे ना फुगून जास्त होते, त्यामुळे गोडाचं प्रमाण बरोबरीने घेतलं तर परफेक्ट गोड होईल. जर समजे 1 वाटीभर भरड घेतली तर 1 वाटीभर गूळ घ्या आणि याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची आणि बडीशेपची पावडर टाका या लापशीमध्ये, खूप छान चव येते. आता मिक्स करून घ्यायचं. आपल्याला इतपत आपल्याला विरघळून घ्यायचं आहे, म्हणजे हा गूळ जोपर्यंत विरघळत नाही, पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत आपल्याला हे सगळं आटवत राहायचं आहे. 4 शिट्ट्यामध्ये आपली ही भरड छान शिजली जाते, त्यामुळे बघायची गरज वाटत नाही. आणि जे आपण ड्रायफ्रूट तळून घेतलेले होते ते आता ॲड करायचे आहेत. आता मिक्स करून घेऊया. आणि गूळ टाकल्यानंतर हळूहळू त्याला पाणी सुटतं, मग ते पूर्णपणे आटवून घ्यायचं, म्हणजे चव इतकी छान लागते पूर्णपणे त्या गुळामध्ये शिजल्यावर. आणि आपण किसून घेतल्यामुळे पटकन होतं. जर तुम्ही गूळ किसला नाही तर आटवायला पण खूप वेळ जातो आणि चव पण त्याची बदलली जाते. त्यामुळं अगदी किसलेला गूळ असला की भारी होतं म्हणजे लापशी. आता झाकण ठेवायचं, म्हणजे आपल्या शिट्टी वगैरे काही करायची नाही, फक्त ते आटवण्यासाठी आणि पटकन व्हायसाठी म्हणून मी थोडंसं फक्त झाकण वरती ठेवलेलं आहे. तर आता गुळालाच छान पाणी सुटलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि अजूनही थोडं ओलसर वाटतं तर पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि आटवून घ्यायचं.
झाकण ठेवल्यावर 1-2 वेळा चेक करायचं, जेणेकरून आपलं लापशी खालून जळू नये म्हणून चेक करायचं. आणि पूर्णपणे गुळाचं पाणी आटलं की मग बंद करायचं, कारण आपण कुकरच्या शिट्ट्या वगैरे आता काहीच करत नाही आहे. आता झाकण ठेवून छान मस्त असं गुळामध्ये शिजवून घेतलं आणि पूर्णपणे आटवून घेतलेलं आहे. तयार झाली आपली ही गव्हाची मस्त लापशी. तुम्हाला बघा मी आता थोडेसे दाखवते कशा पद्धतीने ही लापशी तयार झालेली आहे. मस्त रसरशीत ही आपली लापशी तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की अशा पद्धतीची ही लापशी बनवून बघा. आपला ब्रेकफास्ट रेसिपीमधला हा पहिला पदार्थ आहे, तर नक्की पहा आपला पूर्ण व्हिडिओ आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर कशी वाटली आजची लापशी ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी बनवलेली लापशी पाहून तुम्ही बनवली तर तुमची पण लापशी कशी झाली तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा माझा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची गव्हाची लापशी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर पहिलं सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यामुळे काय होईल, जेव्हा पण मी माझी रेसिपी अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सर्वांच्या अगोदर तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे माझी कोणतीही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. नक्की पाहत राहा आपला अनोखी चव चॅनल. तर आपण असंच आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नाश्त्याच्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.